नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या ज्वलंत विचारातून शिवसेनेची स्थापना झाली. मराठी माणसाच्या हक्कासाठी लढणाऱ्या शिवसेनेनं जनसामान्यांमध्ये स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण केलं. ऐंशी टक्के राजकारण आणि वीस टक्के समाजकारण हे ध्येय ठेवून जनतेच्या सेवेसाठी शिवसैनिक दिवसरात्र काम करतोय. शिवसैनिकांच्या जीवावर राज्यात सत्ता आणि अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांवर भगवा फडकवला. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर आजही शिवसैनिक काम करत आहे. स्थापना दिनानिमित्त आज ग्रामदैवत श्री विशाल गणेशाची आरती करून जनसेवेत कायम राहण्याचा सर्वांनी संकल्प केला असल्याचं प्रतिपादन शिवसेनेचे शहर प्रमुख संभाजी कदम यांनी केलंय. शिवसेनेच्या अठ्ठावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्ताने नगर शहर शिवसेनेच्या वतीनं शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणेश मंदिरात महाआरती करून लाडूंचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी शहर प्रमुख संभाजी कदम, संजय शेंडगे, बाळासाहेब बोराटे, सुरेखा कदम, मंगल लोखंडे, आशा निंबाळकर, अरुणा गोयल, श्याम नळकांडे, सचिन शिंदे, अमोल येवले, विजय पठारे, संतोष गेणप्पा, हर्षवर्धन कोतकर, रवी वाकळे, प्रशांत गायकवाड, दीपक खैरे, परेश लोखंडे, गौरव ढोणे, सुरेश तिवारी, अशोक दहिफळे, संदीप दातरंगे, दीपक भोसले, श्याम कोके, अरुण झेंडे, अण्णा घोलप, बंटी खैरे, संतोष डमाळे, डॉक्टर श्रीकांत चेमटे, अभिजित आष्टेकर आदींसह शिवसैनिक उपस्थित होते.
आज एकोणीस जून शिवसेनेचा अठ्ठावन्न वर्धापन दिनाच्या तमाम नगरकरांना, शिवप्रेमींना, शिवसैनिकांना सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर जे रोपटं बाळासाहेब ठाकरे यांनी लावलं त्याचं वटवृक्षात या ठिकाणी रूपांतर झालेलं आहे. आणि आपण पाहिलं असेल की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये त्यांची लोकप्रियता आणि पक्षाचं काम ज्या पद्धतीने चालू आहे, निश्चित उद्याच्या काळात विधानसभेवर शिवसेनेचा भगवा त्या ठिकाणी फडकेल, याच्यामध्ये कोणतीही आता शंका नाही. आणि महाराष्ट्रातील सर्वच घटकांना बरोबर घेऊन उद्धवजींनी जे समाजकारण, राजकारण, जी शिवसेना याच्या माध्यमातून लोकांच्या घराघरामध्ये, हृदयामध्ये त्यांनी एक जागा निर्माण केली आणि आज बोलता बोलता पक्षाला अठ्ठावन्न वर्ष देखील पूर्ण झालेली आहेत. मी तमाम शिवसैनिकांच्या वतीने सगळ्या शिव शिवसैनिकांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. शहराचं ग्रामदैवत इथे गणपतीची आरती करून शिवसेनाची अशीच वृद्धी होत राहो, त्याचबरोबर पेढे वाटून आम्ही आज आनंद उत्सव या ठिकाणी साजरा केला. सगळे शिवसेनेचे पदाधिकारी, नगरसेवक, महापौर सगळे त्या ठिकाणी उपस्थित होते.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.